नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत व्हेज चीज सँडविच. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला व्हेज चीज सँडविच बनवायचं आहे, त्यासाठी मी काकडी घेतली आहे, त्याच्या बिया काढून बारीक कापून घेतली आहे, थोडीशी शिमला मिरची घेतली आहे थोडीशी बारीक चिरून, कॉर्न मी उकडून घेतले आहेत आणि कांदा थोडासा बारीक कापून घेतला आहे. हे सर्व आता एका भांड्यामध्ये मिक्स करूयात. ही मायो आणि टोमॅटो केचप मिक्स करून अशी पेस्ट बनवून घेतली आहे. ती आता हे व्हेजिटेबल्स घेतले आहेत त्यामध्ये आपण टाकून मिक्स करून घ्यायची आहे. 2 चमचे मी टाकते आहे. थोडंसं आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकूया आणि मिक्स करून घेऊयात. मी 2 ब्रेड घेतले आहेत आणि पुदिना चटणी मी बनवून घेतली आहे. पुदिना आणि 2 मिरची टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे पुदिना चटणी बनवण्यासाठी. आता ही ब्रेडला मस्तपैकी अशी लावून घेऊया. पुदिना चटणी तुम्ही जरूर लावा, त्यामुळे सँडविचची टेस्ट अजून वाढते. आता आपल्याला हे व्हेज चीज सँडविचचं मिश्रण बनवून घेतलं आहे, ते आता ब्रेडवर व्यवस्थित लावून घेऊयात. आता आपल्याला त्याच्यावरती मी असे चीजचे स्लाइस घेतले आहेत ते ठेवूया. तुमच्याजवळ जर मोझरेला चीज असेल ते पण टाकलात तरी चालेल. आता मी उकडलेल्या बटाट्याचे असे पातळ स्लाइस करून घेतले आहेत, ते वरती ठेवून घ्यायचे आहेत आपल्याला लावून. बटाट्याचे स्लाइस चीजवर ठेवल्यावरती त्याच्यावरती मी अजून कॉर्न टाकून घेते आहे थोडेसे. आपल्याला पुन्हा त्याच्यावरती थोडंसं चीज ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपण आता हा ब्रेड ठेवून घेऊया. व्हेज चीज सँडविच बनवण्यासाठी मी स्लो गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन थोडासा गरम झाला आहे. आता आपण त्याला बटर लावून घेऊयात. बटर लावून झाल्यावर त्याच्यावर आता आपण हे सँडविच बनवायला ठेवूयात. मस्त असं 2-3 मिनटं त्याला झाकण ठेवून बनवून घ्यायचं आहे. एका साईडने मस्त असं गोल्डन ब्राऊन कलर झाला पाहिजे आणि चीज वितळलं पाहिजे त्यातलं.
व्हेज चीज सँडविच आता दुसऱ्या साईडने आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला 2-3 मिनटं स्लो गॅसवरती शेकून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. चीज मस्त असं मेल्ट झालं पाहिजे. मस्त असं आपलं व्हेज चीज सँडविच बनवून तयार आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, चीज पण मस्त असं मेल्ट झालं आहे. अशाच प्रकारे बाकीचे पण सँडविच बनवून घेते. मस्त असं आपलं व्हेज चीज सँडविच बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्ही माझ्या रेसिपी कशी वाटली ती. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.